मंडळी, मी शिवम पटेल ओढ कोकणच्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, चाललो आहे लग्नाला, वर्ध्याला चाललो आहे. तर आपल्या पप्प्याचं लग्न आहे, म्हणजे भावाचं लग्न आहे वर्ध्याला, इकडे चाललो आहे. उद्या लग्न आहे, आज ट्रॅव्हलिंग करत होते. आता वाजले आहेत सकाळचे पाच वाजायला आले. लगीन घर आहे इथे, जरा तयारी चालू आहे, पटपट सामान विमान घ्यायची. सामान विमान काढून ठेवलेलं आहे. चला, एक बस निघाली. चला, बस निघाली, एक बस. हो, थांबा पुढे. आता हळदीचा कार्यक्रम होणार आहे. आपला लग्नाचंही आहे, हॉल आहे. बघूया आता उठण्याचा कार्यक्रम बघूया, जाऊया जरा.
पानाची नागवे फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली, बसला, कवळ्या पानाची नागवेल फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली,
असं वर चढून इकडे आणायचं पाच वेळा.
फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली. भाऊ तुमाचा भाऊ लाडका, भाऊ तुमाचा भाऊ लाडका, भाऊ तुमाचा लाडका, भाऊ तुमाचा भाऊ लाडका, भाऊ लाडका.
आता पाठून घे पाच वेळा.
कोऱ्या कौतुकी उठण्या बैसाला, कोऱ्या कौतुकी उठण्या बैसाला, कोऱ्या कौतुकी उठण्या बैसाला, कोऱ्या कौतुकी उठण्या बैसाला.
कवळ्या पानाची नागवेल फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली, कवळ्या पानाची नागवेल फुलेली, कवळ्या पानाची नागवेल.
हा स्पीड भाग हा हा स्पीड भारी आहे.
रमेश उठण्यानी रंगवाया, रमेश उठण्यानी रंगवा, आजची रात्र तुम्ही रंगवाया, रमेश उठण्यानी रंगवाया, रमेश उठण्यानी रंगवा, आजची रात्र तुम्ही रंगवाया, रमेश उठण्यानी रंगवाया, रमेश उठण्यानी रंगवा, आजची रात्र बाहेरून बोलवाया, रमेशला उठण्यानी रंगवाया, रमेशला उठण्यानी रंगवा, त्याच्या भाऊंना बाहेरून बोलवाया, रमेशला उठण्यानी रंगवाया, तुम्ही रंगवाया, रमेशला उठण्यानी रंगवाया, रमेशला उठण्यानी रंगवाया.
नाही, थांब की दोन मिनिटं. हळदीचा कार्यक्रम चालू होतोय, तर आता हलत हलत बघायला जाऊया. जरा पटापट आवरतेस कारण का सकाळी दहा पंचावन्नचा काहीतरी लग्न आहे, दहा पंचेचाळीस का दहा पंचावन्नचं लग्न आहे, त्याच्यामुळे जरा लवकर आव.
कवळ्या पानाची नागवेल फुलेली, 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 कवळ्या पानाची नागवेल फुलेली.
इथून असं असं घ्यायचं वर, हात तुझे असे ठेव, हात असे, हा वर टोपीपर्यंत न्यायचा. हा तिथं काय दाबायला ना, असं कुठे स्पर्श पाच वेळा परत.
आई तुमचा लेक
वर चढव, वर चढव. हा
तुमचा लेक.
सरक असं असं वर हा.
कौतुकी हल्दी कोऱ्या कौतुकी हल्दी बसाला, कोऱ्या कौतुकी हल्दी बसाला.
वर घे. तीन झाले, तीन झाले. आता पाठवून हा, आता पाठवून घ्यायचे तसेच पाठवून.
पानाची नागवेल फुलेली, कोवळ्या पानाची नागवेल फुलेली. रमेशला हळदीने रंगवा. आजची रात्र कशी
या रमेशला हळदीने रंगवाया, रमेशला हळदीने.
हळदीने रंगवा, या रमेशला हळदीने रंगवा. आजची रात्र कशी रंगवाया, रमेशला हळदीने रंगवाया, रमेशला हळदीने रंगवा.
बाई, हळद सुटली. हा ना. हे या पाच जणी पटकन या. अगं त्याला सोयाला लावायची राहिली मागं. मी विसरली. मी विसरली.
आणि नाही आहे ना.
जर इथं पोरगी असती तर हळद लावता लावता हळद असतो. पोरगा आहे म्हणून गप बसतोय. नाही नाही, हात धुवायला जाते ना, मग पाच
ड्रेस इकडे आम्ही किती पूर्ण हे केस आहेत ना, पूर्ण अशी उभी केलेली हळदीनी.
हे बोला ना गाणं. भारती मावशी बोल गं.
ए राहू दे हळद.
तिला ओळख.
ताई दोन मिनिटं.
मेकअपच काढत राहिली पाहिजे आता.
कावीळ झाले आता.
ते तेल तेलवाला लावा ना थोडस कुंकू, तांदूळ चिकटते.
हा, म्हणजे तांदूळ चिटकतो.
गरमाई बसले ना, थोडा बादशाचा चिकटला पाहिजे.
तुझा पदर कसा पडतो तो बघतो. हा, असं.
ए माझ्या पप्पांना.
कशाला पिन नाही चिटकावायला लागेल गम.
राजा ठेविला आदी देव नमिला धरतरी माता, आदी देव नमिला धरतरी माता. गाना जो बडीला विडा जो ठेविला, आदी देव नमिला धरतरी माता, आदी देव नमिला धरतरी माता. धरतरी मातेने त्वरी यावा, सीताला कराया सीधी देवा, सीताला कराया सीधी देवा. दीना
इकडेच बाय, इकडेच बाय.
नाही एवढी घट्ट बसणार नाही. आई तशीच बसवा. हा.
मंडळी आता चालत चाललोय. इकडनं नवऱ्याला वाजवत गाजवत न्यायचे आहे मंडपात. चाललोय आता सर्वजण चालत चाललोय आम्ही. ते मंदिर आहे, मंदिराच्या इथनं पण साऊंड वगैरे लावून नवऱ्याला घोड्यावरती बसून येणार. वन्स मोर बाब्या.
चल पटापट.
बल्लाळो मुरुडं विनायकमः चिंतामणि स्तेवर लेण्याद्री गिरिजात्मकं सुवर्ण विघ्नेश्वर ओझर ग्रामोरा जडसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं. वधूवरयोः शुभं भवतु. सावधान. देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा रूपवरा कोणासिना देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पो म्हणे पुत्र वडील त्यासी की भेद ज्याची पुढे जेणे एकची होती ती वरवधू आजन्मजाच्या मुळे ते ये ईश कृपे घडून सदाले लग्न घटे समीप रमणा हे मोरिया वागला गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतर्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरार करणे दोघे करा वे उभे वाजत्री बहुकलबलार करणे कुर्यात् सदा मंगलम मधुरयो शुभं भवतु सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते घेवरं.
पोखरीः प्रतिमोदन्वं पुष्पवतीः प्रसोपरि ते बुके प्रसोपरि अश्वा इव गतिपरिर्पेरुदः पारपिष्टवः.
चला मित्रांनो, आता नवरा निघालाय, आता आम्ही पण निघतो. आता वरात निघतोय आता घरी जायला, आम्ही पण निघतोय आता.
ए थांबा, नाव घ्यायला लावायचं. आता गाडी थांबवल्या, गाडीत बसल्यावर घेणार का?
तर तर व्हिडिओ संपवतोय. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.